ए यार कॅमेरा यार.
सर मागे मागे
मागे मागे मागे मागे ए मागे
ए मागे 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 सर मा, ए मागे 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 सर, राज ठाकरे.
मागे हो ना, मागे हो ना.
ए थांब ए.
एक मिनिट, एक मिनिट, रस्ता क्लिअर करा.
ए थांबा, घोषणा नका हे नाही.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्याच्या आधी राज ठाकरेंची देखील भेट घेतली
आज
सर सेंटर लुक ठेवा.
तुम्ही, काय सांगाल?
आज सकाळी Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेतली. त्यांना महायुतीला बिनशर्त बिनशर्त पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं द आभार मानले आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून आशीर्वादही घेतले. आणि आज आत्ता मी मा शिवसेनेचे मुख्य नेते आणि Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पण भेटीला या ठिकाणी आलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा केली आणि एक आज महत्त्वपूर्ण प्रवेश या ठिकाणी केला. उबाठाचे जे माजी वाहतूक सेनेचे अध्यक्ष दीपक महेश्वरी यांचा आज शिवसेनेत प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. ट्रॉम अणुशक्तीनगर विधानसभेत त्यांचा चांगलं कार्य आहे आणि त्यांच्यामुळे महायुतीला एक सहकार्य मिळेल म्हणून आज एक पक्षप्रवेश असं कारणामुळे आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी भेटायला आलो होतो.
सर, नाशिकमधून भुजबळ यांनी वाटतं आता जागा शिवसेनेला मिळणार का?
नाही, नाशिकचा तिढा लवकरच सुटेल आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या संदर्भातली घोषणा करतील.
ठाण्याच्या संदर्भात काही चर्चा झाली?
सर्व घोषणा आता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील. हा कुठेही तिढा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी महायुतीमध्ये समन्वयाने प्रत्येकाचा सन्मान राखून समन्वयाने योग्य तो निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याची घोषणा करतील. धन्यवाद.
ठाण्याच्या जागेसंदर्भात
सीएम साहेब सोबत चर्चा काय झाली?
हा
सीएम साहेबांसोबत चर्चा काय झाली?
सी एम साहेबांसोबत लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या सर्व चर्चा झाली आणि आज मी आदरणीय राजसाहेबांना भेटून आलो, त्याची माहिती त्यांना दिली. काल मी अयोध्याहून अयोध्याला पण गेलो होतो, अयोध्याहून पण आलो. तिथलेही सर्व जे ट्रस्टी आहेत त्यांनी पण शिवसे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून शिंदे साहेबांकडे निरोप आणि शुभेच्छा दिल्या होत्या, ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि दीपक महेश्वरी यांचा आज पक्षप्रवेश होता, त्याकरता मी भेटण्याकरता आलो होतो.
तर राज ठाकरेंचा पाठिंबा आपल्याला आहे किंवा ते
धन्यवाद.
सर सेंटर लुक ठेवा.
आपल्याबरोबर किंवा त्यांची ताकद मिळणार आहे का प्रचारासाठी?
सर इकडे.
निश्चित स्वरूपात, कारण यापूर्वीच आदरणीय राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा बिनशर्त घोषित केलेला आहे गुढीपाडव्याला. त्यामुळे आज त्यांनी सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पण सूचना दिलेल्या आहे, महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहावं, त्यांच्या प्रचारात सामील व्हावं. त्यानुसार आज नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे यांच्याबरोबर आमची बैठक झाली आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचे ते समन्वयक आहे आणि त्यांच्यावर चर्चा करून लोकसभेच्या प्रचारासंदर्भातली रणनीती आखण्यात आलेली आहे. धन्यवाद.
Sir sir sir.